तर हे त्याचं गेट आहे. चला तर गेटच्या आतमध्ये जाऊया. इथं आम्ही आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुप सोबत पिकनिकला आलेलो आहे. आमच्या गाड्या आहेत. हे पार्किंग आहे रिसॉर्टचं. गाड्या इथं पार्क केलेल्या आहेत. ही रिसॉर्टच्या मध्ये गाडीला साईडला दोन चाकं लावलेले आहेत. असं त्याचं डेकोरेशन आहे एंट्रीचं. आतून इथून एंट्री आहे. असं टर्न करायचंय आपल्याला, पुढे जायचंय. याच्यानंतर आपल्याला पुढे चालत राहायचंय. इकडे छोटेसे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या, झाडं असं वेगवेगळे बगीचा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हा एक
खाऊ आणणार होता आमच्यासाठी, ते आम्ही 3 दिवस झालं उपाशी.
त्याच्यानंतर हा एक छोटासा हॉल टाईप बनवलेला आहे. चला, त्याच्यानंतर आपलं एक छोटासा एक गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी किंवा काही फंक्शन वगैरे करू शकता याच्यामध्ये किंवा आपले छोटे छोटे कार्यक्रम करू शकता. इथे झुले आहेत. इथं वॉटर हे आहे, वॉटर फाउंटन आहे. त्यानंतर हे इथून कॉटेज सुरू होतात. हिचे दिसायला असे खूप सुंदर आणि असं अट्रॅक्टिव्ह वाटत. इथलं वातावरण तर एवढं सुंदर, थंड, मन प्रसन्न करणार आहे. असं मनाला एकदम भावून जाणार आहे. एवढे निसर्गरम्य ठिकाणी खूप आनंदाचं वातावरण वाटते. चला. इथून क्वार्टर परत आत पुढं अजून एंट्री आहे. ठीक आहे. यांचा छोटासा लहान बाळ आहे इथं खेळते इथं बाहेर. बाजूला झाड आहेत, फुलं आहेत. असे फुलांचे सडा खाली पडलेला आहे. त्याला इथून आता हे हा डायनिंग हॉल आहे. किचन ला अटॅच डायनिंग हॉल आहे. बघा किती सुंदर आहे दिसायला.
इथंच आम्ही काल आल्यानंतर रात्री जेवण केले, सकाळी नाश्ता केलाय आणि आता दुपारी पण जेवण करणार आहे. इथून पुढं पुढं अजून अजून पुढं आहे. चला, इकडच्या बाजूला पण अशा 4-5 कॉटेज आहेत. इथे खाली इथून पुढं एंट्री आहे. इथे एक स्कूटरचं मॉडेल ठेवलेलं आहे. त्याच्यावरती तुम्ही तीन म्हणजे 6-5 लोक बसू शकतात. असं स्कूटरवरती बसून आपलं मतलब एन्जॉय करायला, असे डुप्लिकेट टाईप असे असे बसून एन्जॉय करू शकतात. आम्ही काल बसलो होतो 5-6 फ्रेंड. त्याच्यानंतर इथं Ruturang Resort म्हणून लिहिलेलं आहे. इथं आम्ही काल या साईडला डान्स वगैरे केलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक पुराणं मॉडेल म्हणजे बैलगाडीचं मॉडेल ठेवलेलं आहे. बघा बैलगाडी. त्याच्यानंतर इथं आम्ही काल इथं बसून म्युझिक, डान्स, गाणे, सगळ्यांनी आपल्या आपल्या चॉईसची गाणी गायलेली आहेत. इथं बसून चहा, कॉफी, त्याच्याबरोबर पकोडे झालेले आहेत. त्याच्यानंतर आता आम्ही इकडे इथं एक गार्डन आहे. त्याच्यात मध्ये पण तुम्ही इथं एक फंक्शन पण होऊ शकतं, डान्स वगैरे खेळू शकता, बॅट बॉल, फुटबॉल. इथे एक झुला आहे, या झुल्यावरती पण काल आम्ही झुला खेळलेलो आहे. खूप छान वाटतं इकडचं वातावरण. असं वाटतंय की बस इथून माघारी जाऊच नाही, इथंच बघत राहावं. आता इथे एक दिलचा आकार केला, हार्ट हार्ट शेप दिलेला आहे. त्याच्यानंतर एक इथं एक हे सायकल दिलेलं आहे, सायकल. आता तुम्ही हे सायकल दोन लोक चालू शकता, दोन सीट इथं बसण्यासाठी आणि असं दोन लोक मिळून असं बसू शकता. इथं आपल्याला आता तसं बसता येणार नाहीये त्याला, कारण बॅलन्स करायला दोन लोक लागतात, पण नाही बसू शकणार याच्यावरती. चला, तर हे असं इथून असं ओ पल्ली सायकल पुढं पण जाऊ शकता. बाजूला नीरा नदी वाहते आहे. ही अशीच नीरा नदी कुठून उगम पावते? तिकडून नाव काय?
गंगोली गावापासून अशीच निरेवरून असंच पुढं बारामती, बारामतीवरून पुढं आमच्या गावाला पण जाते. आमचं गाव पण ह्या नीरा नदीच्या काठी वसलेलं आहे, निरवांगी. तिथं नंदिकेश्वरांचं मंदिर आहे, ते आमचं गाव आहे. एक सगळं असं वातावरण, डोंगर, दऱ्या, झाड, तिथं थोडी थोडी शेती. आता इथं रस्त्याच्याच बाजूला मला वाटतं ही भात शेती आहे. छोटासा असा तुकडा आहे जमिनीचा, तिथं भात शेती लावलेली आहे. आणि हे झाड म्हणजे कशाचं झाड आहे हे? कदम, कदम नाही हो, कदम आहे हे. कदम, कदम. आता त्याला इंग्लिशमध्ये पण काहीतरी वेगळं आहे आणि कदम मी पण पहिल्यांदाच नाव ऐकलेलं आहे. आणि इथे ह्या झाडाचे फळं पण आहेत, मी तुम्हाला एक घेऊन दाखवेल. असं हे झाड सकाळी सकाळी आम्ही जेव्हा उठलो तेव्हा मी 6 वाजता उठले. 6 वाजता माझ्या कानामध्ये असे चिमण्यांचा चिवचिवाट, जसं कावळ्यांचा काव काव, कबुतरांचा आवाज आणि मोरांचा आवाज असा म्याव म्याव, त्या आवाजाने मी असे लवकर जागे होऊन बाहेर येऊन बघितलं तर एवढं सुंदर वाटत होतं की बस इथं बाहेर म्हणजे त्यांचे आवाज ऐकत राहावे आणि बाहेर बघत राहावं. मनाला एवढं, मन एवढं खुश होऊन गेलं की तो आनंद शब्दात सांगण्या इतका नाही. हे बघा कसं बाजूला सगळं हिरवं झाडे, इथं बाजूला मोठे डोंगर आहेत, त्याच्या डोंगराच्या ह्याच्यातूनच ही नदी वाहते आहे, नीरा नदी. कावळ्याचा आवाज, असं खूप मनाला छान वाटतंय. ते म्हणते ते ना भव्य दिव्य सोहळा, त्या प्रकारातला माझ्यासाठी तर आहे हा. एवढं खूप छान आहे. इथं लहान मुलांसाठी हे पार्क आहे, छोटे छोटे हे खेळणे, आपण याच्यावरती बसू शकतो. लहान मुलं आता काही इथं काही लहान मुलं मोठे माणसं सगळे बसू शकतात. असं इथे काही नाही की बाबा तुम्ही असं बसून, पण असं दोन्ही साईडने बसायला पाहिजे. आता मला काही पार्टनर नाहीये, त्यामुळं मी याच्यावरती बसू शकत नाहीये. चला तर मग मी पुढे जाते. हा, हे ह्याला काय म्हणतात, फिसलण्यावाला काय, फिसलपट्टी, फिसलपट्टी, घसरगुंडी आहे. फिर याच्यावरती रोल रोल करायचा आहे याला. हा, ही करू शकते भाई मी तेवढी, तर दुसरं तर नाही मला काही येणार. त्याला पण राऊंड मारावं लागेल ना. ट्राय करा, ट्राय ट्राय. हा, हे लहान मुलांसाठी आहे.
हा, मी पण एन्जॉय केले. चला, मग आता इथं काय हे अजून हे टायरचं एक डेकोरेशन करून त्यांनी लावलेलं आहे. आता हे कशासाठी केले मला काही सांगता येणार नाहीये. इथं एक मला वाटतंय तिथं पण पाळणा होता, तो तुटलेला दिसतोय. हा एक लहान मुलांचाच आहे, लहान मुलांना हे करायचं. पण मी ट्राय करून बघते की मला बसता येते का इथं. थोडं लहान आहे, झुला आहे लहान मुलांचा. मी ट्राय करून बघते. इथं पाणी आहे, त्यामुळे मला काय हे करता येत नाही, तरी पण मी तुम्हाला ट्राय करून झोका घेऊन जाऊ. हा, मस्त वाटते. बापरे. चला, आता श्रावण जवळ येत आहे, झोक्याची प्रॅक्टिस केली पाहिजे.